16 मार्च रोजी रात्री 9 वाजताच्या सुमारास अकोला रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक 4वर अकोला अकोट मेमू गाडीतील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अंबिकानगर, मलकापूर, अकोला येथील रहिवासी हेमंत उमेश गावंडे याने पत्नीचे सुमारे 1,25,000 रुपये किमतीचे मंगळसूत्र हिसकावून पळ काढला. पळून गेलेल्या गुन्हेगारांनी हेमंतवर हल्ला करून त्याच्या चेहऱ्यावर दगडाने वार केले. घटनेची माहिती मिळताच अकोला शहराचे SDPO Satish Kulkarni, रामदासपेठचे SHO Manoj Bahure, GRPच्या अर्चना गाढवे, फॉरेन्सिक विभागाचे पथक व सर्व वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी पोहोचले. अकोला पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी संपूर्ण प्रकरण गांभीर्याने घेत गुन्हेगारांना पकडण्यासाठी अनेक पथके तयार केले असून आरोपीचा शोध युद्धपातळीवर सुरू असल्याचे सांगण्यात आले आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.